तुम्हाला वाटतं की कमी उत्पन्न असल्यास फायनान्शियल फ्रीडम मिळवणं अशक्य आहे, तर तुम्ही चुकीचे आहात. थोड्या नियोजन आणि बचतीने तुम्ही तुमचं आर्थिक जीवन सुधारू शकता आणि भविष्यासाठी आर्थिक सुरक्षितता निर्माण करू शकता. तुमच्या उत्पन्नानुसार बजेट तयार करा आणि त्यानुसार खर्च करा. अनावश्यक खर्च टाळा आणि नियमितपणे बचत करण्याची सवय लावून घ्या. जरी तुम्ही छोटी रक्कम बचत करत असलात तरीही दीर्घकाळामध्ये तुमची मोठी रक्कम जमा होऊ शकते. तुमच्या बचतीतून गुंतवणूक करण्यास आजच सुरुवात करा. तुम्ही लहान रकमेपासून देखील गुंतवणूक करू शकता. गुंतवणुकीचे अनेक पर्याय उपलब्ध आहेत, जसं की बँकेमध्ये fixed deposit, mutual fund, stocks वगैरे. तुमच्या गरजेनुसार आणि तुमच्या जोखीम घेण्याच्या क्षमतेनुसार योग्य गुंतवणूक करा. आर्थिक सुरक्षितता मिळवण्यासाठी लवकर सुरुवात करणं तितकंच महत्त्वाचं आहे. आजच बचत आणि गुंतवणूक करण्यास सुरुवात करा आणि भविष्यासाठी आर्थिक स्वातंत्र्य मिळवा. Follow me and subscribe me. आणि तुम्हाला माहिती आहेच हा व्हिडिओ कोणाबरोबर शेअर करायचा आहे.